मित्रांनो, नवीन व्हिडिओत तुम्हाला सगळ्यांचं स्वागत आहे कोकणचे निसर्ग सौंदर्य यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज नागपंचमी, तर नागपंचमी निमित्त तुमका आणि तुमच्या परिवाराक कोकणचे निसर्ग सौंदर्य यूट्यूब चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा. तर आज आपल्यासोबत हा जयेश बांदेकर.
पाणी बघून
हां, पाणी बघून येऊया आधी. कालच्यापेक्षा जरा पाणी कमी झाला असं वाटतं आणि गावासून पण आमका लवकर येऊचा. कालचो ब्लॉग तुम्ही बघितलं असतला, त्याच्यात काय गणपती आम्ही बघू गेलो, तर फिक्स गणपती करूक नाही, आज करतलो. तर बघूया, जर रवले गणपती तर आज फिक्स करू का होतला, नाही तर मग दुसरीकडे. कारण जास्त जर लोकांनी नागपंचमीच्या आधीच खूप आधी गणपती बुक झालेले आहेत सगळे, म्हणजे 10-15 गणपती असे रवले असतले बुक जाऊच्या आधी. त्याच्यातलं आता आपण एक बुक करतलो. जयेश पण रेडी झालेलो हा नागोबा आडू. आता चलत जाऊया, चलत येऊया. इकडून जर झालेला तर बरं असता, गम झाला म्हणजे पाणी कमी होतं काय. आमका जाऊचा संध्याकाळी, कारण इकडे लाईट नाही, काय नाही, काय नसता. त्यामुळे चला मग आता जाऊया, इकडे काय जास्त टाइम काढूया नको. वाजले 9:30, आता आम्ही जाऊया नागोबा आडू. चला चले जयस. मस्त शेती.
शॉर्टकट वाट नाही ती.
माझ्या पाठचा बॅकग्राऊंड बघा मित्रांनो,
शॉर्टकट वाट नाही
मस्त ना. शॉर्टकट वाट नाही आमका ना, पूर्ण चलायचा लागता तरी अर्धो तास लागताच. शॉर्टकट वाट म्हणजे असं फिरान जावं व्हाया, तर आपण त्याच्यापेक्षा लांब, फिरायच्यापेक्षा ते चलत गेला बरं पूर्ण. तर मित्रांनो, आम्ही आता जयेशला एक प्रश्न विचारूया, यूट्यूबकडसून विचारूया, माझ्याकडसून विचारूया. प्रश्न काय मोठा नाही, प्रश्न बारीक आहे. ए हय पुढे असो. तू किती आहे आता?
12वी.
12वी. तर 12वी आहे तू. 12वी कुठचं वर्ग? A B C D
A.
A, arts commerce?
Arts.
Arts घेतलं ना जयेश, तुमका माहीत नाही असेल म्हणून आता सांगलं. तर तुका गर्लफ्रेंड हा?
नाही.
बेस्टी?
नाही.
मैत्रीण? बरा बहीण?
असा.
कितकी आहेत तरी?
तिघा.
तिघा आहेत, ओके. आणि भाऊ? <laughs> मित्र?
कोण ना. रोशन देसाई वेकुर्ली.
ओके. ह्यांची नावं, ती मैत्रिणींची नावं सांगू नको, ती परत ब्लॉग बघतीत जाल्यार परत आरड तुका मारतली, ब्लॉगमध्ये कशी नावं घेतलं का. तर मित्रांनो, मैत्रिणी ठेवा, ह्याच्यासारखे ठेवा, बहिणी बहिणी, मैत्रिणी नाही बहिणी.
अरे कहना क्या चाहते हो?
त्यांनी बहिणी म्हटल्या, मैत्रिणी म्हणाक ना, तेव्हा त्याका ठसको बसलो, तू खरं बोललेलो. आणि ह्या रस्त्यान जेव्हा मी जाते ना तेव्हा एकच फील येता, 2019ची आठवण जाता ह्या रस्त्यान जाताना. इतकं पाणी होतं ना ह्या रस्त्यात प्रेशरमध्ये, तरी कमरे एवढं पाणी होतं माझ्या कमरेच्या वरतीच जास्तीत जास्त. जस्ट पुरं बुडलो असतो लोक, एवढाच तर होता इकडे पाणी. गावाकडचा निसर्गच बरं का, कसलो आवाज नाही, एकदम शांतता. फक्त कुठेतरी नदी आहे ना इथे जवळ काहीतरी, त्याचा आवाज येतात बघ, वारा कसा. आणि इकडे आमच्याकडे म्हणजे तुमका माहिती आहे केळीची बाग जास्त. चला मग जाया, आता काय जास्त बोलणे नाही अडे. तिकडे दाखवते नागोबा आणि गणपतीची कामं तशी चालू होत, पण ती पेंटिंग जाऊन नाही अजून. आणि जर तुमचे गणपती किती झाली होती इकडची?
झाले सगळे मोठे रवले पेंटिंग.
आणि बारके सगळे?
बारके झाले.
आणि तुमच्याकडे गणपतीची प्राइस किती आहे? म्हणजे अडीच, पण किती फुटाचे गणपती?
2.5, 3.5, 4.5. 2 फुटाचे, 3 फुटाचे आणि 3.5.
2 फुटाच्या गणपतींची प्राइस 2500.
2500.
तर कोणाकट्ट्या खळ्या ती, हां, कोणाकट्ट्याचे विद्या मंदिर आहे ना स्टॉपकडे, तिकडेच मित्रांनो शाळा आहे.
टॉप
तुम्ही एकदा नक्की विजिट करा. विजिट म्हणजे आता चतुर्थी काय दिवस रावले, पण तसे गणपती गाव शकतात कोण जर इले तर.
असतले.
गणपती नक्की असतले तिकडे. मस्त गणपती, पेंटिंग पण भारी हा यंदाचा. आणि 2 फुटाची प्राईस मी सांगल्याप्रमाणे 2500 हा. मस्त गणपती मी काल बघून इलं. आणि जयेशचे पप्पा पण असतील तिकडे, तर तुम्ही नक्की विजिट करा.
बघतो मालक आमचा काय नाही तिकडे.
ओके, बघा इकडे सगळीकडे शेती, कॉन्ट्रॅक्ट बेसवरती हा.
आम्ही कॉन्ट्रॅक्ट बेस.
वा बरा, चला तर मित्रांनो आम्ही आता इलो कालच्याच जागेर इलो नागोबा घेऊक.
4,000च्या पगार.
आणि तुमका जर काय गणपती बघूचो असलो तर तुमका रस्तो दाखवतो. टेंबेवाडीमध्ये आम्ही गेलो नागोबा हाडू. हे बघा इकडून वाडा ही मित्रांनो दोडा मार्गावर जाऊक तिका सायटी. आणि आई आमच्या गावातली. हे बघा, तुम्ही पण एकदा इकडे या, विजिट करा.
मित्रांनो, जयेश आता अभ्यास करता बघा. हे तुमका अभ्यास खूप दितात?
होय तर.
12वीत 11वीत होतो.
11वीत ह्याच्यापेक्षा असता, 12वीत त्याच्यापेक्षा असता.
आणि ही काय आहे ग्राफ? ग्राफ म्हणजे कसलो हा? काढलंय का तू?
फुगोलचे काढूचे चिकटवचे काढू.
चिकटवचे हो बघा, अभ्यासच करी होतो तो आता. आणि तुम्ही कोणी पासान गेलात तर मग ह्या करा, #ST वाले जयेश पास 20 तारखेक सपतलो. लालपरीची मजा वेगळी होय म्हणा. पाटकडे बसते, पाटकडे बसते का पुढे?
पाटकडे.
एकदम एका केबिन लागतं खरं तर जयेश. पास ह्या काय गेले तो अभ्यास कर चल.
गेले ते.
जयेश आता किती आता बघूया ना.
पाणी बघू नदी. होय तर.
चल तर मित्रांनो पाणी बघा, यांनीच दिसत आता. काय रे, नको नको नको.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
ये.
हॉग जाता रे, हॉग जाता रे.
कसा होता?
अरे
जरा रस्ते कुठे काय खंय झोत मारता?
याच्याकडे कुठं मारूया ना.
गुण मारू नका. हा.
अतिशय अतिशय
हो,
इथपर्यंत मी गेलोय ना आता.
मजा येली, मजा येली, मजा येली.
परत जा, परत जा, परत जा.
परत जा आणि परत रिटर्न ये. व्हिडिओ काढतोय. कसा धावता दाखवतोय यांका.
मोबाईल जाऊ काय तर योग काय तुका
हे बघा, पाय उचलून कधीच घालता नाही, मग खालती जातायला असे हवत
बात तो सही है। <laughs>
असे पाय घालू
जाता अरे अबो ह्यो गुन्हो दिसता आता, ह्यो गुन्हो दिसता मध्ये कोण पाप करू शकतो जाव.
कमी जाता नको. मित्रांनो आता जेल आणि म्हटलं आता जरा आमच्या घराकडे रेंज नाही, म्हटलं आता रेंज हा काय बघू, म्हटलं नदीवर येऊया. जेवण बिन मस्त झाला, परफेक्ट जेवलो मी आणि जयेश. जयेशाच्या फोनमध्ये रिचार्जच नाही तर काय ह्याचो विषयच नाही. ए पाऊस इलो, जय या, ए जाय घ्या मेलोय. हेका पाण्याच्या आवाजान काय ऐकायला येणार नाही मित्रांनो. तर जाऊया आता, आता बघूया गावातली एक गाडी चांगली आहे असं भवाड्यान जाऊ. बघा पाणी दाखवते तुमका आता किती, आता ते पाणी इकडे बघा तुम्ही. मगाशी पण मी दाखवलेलं, आता पण दाखवते. पाऊस इलो लागणार ना हडे, होय लागणार ना. चला थंय जातो खाली, चला.